श्री विठ्ठलाच्या टोकन दर्शनाचा काळाबाजार, पैसे घेऊन भाविकांना बनावट पास. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीने भाविकांना टोकन दर्शनाची सुविधा ही गेल्या काही दिवसापासून उपलब्ध करून दिली आहे. मात्र दर्शनाचा काळाबाजार हा उघड झाला आहे. दिंडी क्रमांक दोनशे दोनमधील भाविकांना बनावट टोकन दर्शन पास हे देण्यात आले होते. हा धक्कादायक प्रकार मंदिर समितीच्या कर्मचाऱ्याच्या लक्षात आल्यानंतर हा उघडकीस आला आहे. याबाबत भाविकांचे जबाब नोंदवून पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशनला पाठवण्यात आला आहे.
सर, आज अ, बोगस पास आपल्या याच्यात पाहण्यात आलेले टोकन दर्शनामध्ये काय प्रकार आहे, किती पास सापडले?
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती यांनी टोकन दर्शन सुरू केलेलं आहे आणि अनेक भाविक त्याचा लाभ घेत आहेत. भाविकांची सुद्धा त्यात समाधान व्यक्त केलेलं आहे. परंतु आज या ठिकाणी एक सहा भाविक सकाळी टोकन दर्शनाचं टोकन घेऊन आले असता आपल्याकडे जे व्हेरिफिकेशन सेंटर आहे तिथं व्हेरीफाय केलं असता ते पास आपल्याकडून अधिकृत दिले गेल्याचं आढळून आलेलं नाही. ते पास बोगस असल्याचं निदर्शनास आले. संबंधित जे भाविकांची फसवणूक झालेली आहे त्यांचं आता स्टेटमेंट घेतलेलं आहे आणि निश्चितच त्याच्यावरती कारवाईसाठी आता आम्ही पोलीस स्टेशनला पाठवत आहोत. मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून सर्व भाविक भक्तांना आवाहन करत आहे की मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरूनच बुकिंग करावं. कुणीही आपली फसवणूक करत असेल तर ते त्याची खात्री करावी. कुणाची फसवणूक होणार नाही, आपली आणि आपल्यासोबत असणाऱ्या भाविकांची कुणाचीही फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.